नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज तोंडलीची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. तोंडलीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो तोंडली, पाव वाटी मूगडाळ, 2-3 आमसूल, 4-5 कढी लिंबाची पानं, पाव इंच आले बारीक केलेले, 4-5 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, अर्धा चमचा धने जिरे बडीसोप पावडर, पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चिमूटभर मोहरी, 4-5 मेथी दाणे, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, 2 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त. आपण मिरची पावडरसुद्धा टाकू शकतो. 2 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, 1 ग्लास पाणी. सर्व तोंडली धुवून पुसून घेतल्या. आता आपण हव्या त्या आकारात तोंडली चिरून घेऊ. तोंडली चिरताना प्रत्येक तोंडलीची चव घेऊन बघावी. काही तोंडली कडू असतात. कडू तोंडली भाजीला वापरू नयेत. याप्रमाणे सर्व तोंडली चिरून घ्यायच्या. तोंडली चिरून झालीत. 2 पळ्या तेल टाकलं. मोहरी, मेथी दाणे, आले, लसूण, जिरे, हिंग, कढीलिंब, आमसूल, हळद, हिरवी मिरची, धने जिरे पावडर, मुगाची डाळ, डाळ धुवून घेतली होती, मीठ, तोंडली टाकून घ्यायची.
तोंडली परतून घ्यायची थोडी 2 मिनिटापर्यंत. तोंडली परतून झाली. एक ग्लास पाणी टाकलं. आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकू शकतो. भाजीला उकळी आली. गॅस मध्यम आहे. कुकरचं झाकण बंद करू. एक सीटी झाली की गॅस बंद करायचा. एक सीटी झाली, गॅस बंद करू. कुकर गार झाला. आपली भाजी तयार झाली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.